नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे प्रेझेंट पाऊच कसं बनवायचं ते. प्रेझेंट पाऊच बनवताना आपल्याला 11 इंच लांब आणि 8 इंच रुंद असा कपडा घ्यायचा आहे सिंगल. हा कपडा सिंगल घेतला आपण, त्याची डबल घडी करायची आहे आणि या साईडने 1.5 इंच घेऊन असा गोल शेप द्यायचा आहे. हे बघा, असा गोल शेप द्यायचा आहे. नंतर याच कलरचा डिझाईनचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि याची सरळ बाजू आहे ही, ही सरळ बाजू, सरळ बाजूवर हा कपडा असा ठेवायचा आहे. असं ठेवल्यानंतर हे बघा, आपल्याला इथून टिप मारायची आहे, अशी गोल टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, अशी गोल टिप मारून घेतली आपण. त्यानंतर हा शेप द्यायचा याला, हे कट करून घ्यायचा आणि इथे छोटे छोटे कट द्यायचे, थोड्या थोड्या अंतरावर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हा कपडा उलटवायचा आहे. नंतर आपल्याला याच्यावरतून एक दाब टीप द्यायची. हे बघा याप्रमाणे. नंतर ही जी साईड असते ती आपल्याला अशी आतमध्ये दुमडून घ्यायची. हे बघा, दोन्ही साईड आतमध्ये दुमडून घ्यायची अशी. हे झाल्यानंतर, एवढं झाल्यानंतर हे बघा, आपल्याला ही लेस अशी लावायची, अशी.
आता हे बघा, याला लेस लावून झालेली आहे. आता काय करायचं, याला असं फोल्ड करायचं आहे. किती इंच फोल्ड करायचं आहे आपल्याला? 3.5 इंच. 3.5 इंच फोल्ड करून आपल्याला इथून टिप मारायची आहे. हे बघा, इथून आपल्याला 3.5 इंचावर टिप मारायची आहे. या साईडने पण आपल्याला तेवढ्याच अंतरावर टिप मारायची. आणि हे असं फोल्ड करायचं आहे. इथे आपल्याला या ठिकाणी एक टच बटन आणि त्यावरती एक शो बटन असं लावायचं आहे.